एस पी न्यूज द ब्रॉडकास्टिंग न्यूज नेटवर्क अशा नव नवीन बारम्मी आम चैनल सब्सक्राइब करा बेल आयकन क्लिक करा व शेयर करा मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगली धामनगाव तालुका शेलू जिल्हा परभणी आज आहे तेवीस मे दोन हजार तेवीस मी आहे हिमाचल प्रदेश मध्ये या ठिकाणाहून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आनंद देत आहे महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला प्रथम आनंदाची बातमी देतो की काल बावीस मेला मान्सून अंदमान अन्द, बेटावर दस्तक दिले आणि असा खूप सक्रिय झाला त्याच्यामुळे महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी आहे म्हणजे यावर्षी लवकर पाऊस येण्यासाठी पोषक वातावरण तयार झालंय म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आज आहे तेवीस मे चोवीस सन पंचवीस दरम्यान महाराष्ट्रामध्ये मध्ये म्हणजे सातारा सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी भागामध्ये या तीन दिवसामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा उर्वरित राज्यात मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या परंतु हे करत असताना सांगू इच्छितो की आता पाऊस म्हणजे पावसाळा जवळ आला आहे आणि पाऊस कधी येणार आहे आणि शेतकऱ्याची सगळ्यांची आशा लागली आहे तर मग शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता म्हणजे तीस आणि एकतीस मेला काय होणार आहे मान्सून म्हणजे केरळ केरळमध्ये दाखल होणार आहे म्हणजे केरळला सक्रिय होणार आहे पण तीस एकतीस मेला सक्रिय झाल्याच्या नंतर म्हणजे एक दोन तीन जूनला केरळमध्ये एक तारखेला येणार आहे आणि त्याच दिवशी मात्र महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीन जूनचा अंदाज लक्षात घ्यावा कारण की एक दोन तीन जूनला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे मान्सून केरळात येणार आहे एक, एक तारखेला पण पाऊस मात्र महाराष्ट्रात देखील सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकंदरीत परिस्थिती मान्सूनची खूप चांगली प्रगती आहे म्हणजे मान्सून चांगला आहे या वर्षी आठ जूनला चांगला मान्सून सगळी सगळी सगळीकडे सक्रिय होईल आणि सगळ्यांच्या पेरण्या होती आणि परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतकऱ्यानं पाऊस मान्सूनचा पाऊस पडल्याच्या नंतर जून मध्ये पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये जर एक ओल गेली तरच तुम्ही जमिनीत पेरणीचा निर्णय घ्यावा अन्यथा पेरणीचा निर्णय घेऊ नका काय होतं शेतकरी काय करतात थोडा पाऊस पडला की गडबड करतात म्हणून ही अंदाज लक्षात घ्या मात्र आठ जूनला मात्र मान्सून चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेलं दिसत पोषक परिस्थिती इतकी चांगली आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेता खरं तर पाऊस लवकर येणार होता पण अचानक काय झालं बंगालच्या खाडीमध्ये म्हणजे आज एक चक्रीवादळ तयार झालं आणि ते बांगलादेशकडे जाणार आहे त्याच्यामुळे थोडा रेंगळा होणार आहे परंतु एक तारखेला मात्र केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याच्या नंतर एक दोन तीन जूनला महाराष्ट्रात देखील पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता परत शेतकऱ्याला अचानक वातावरणात बदल झाला तर कोणत्या दिवशी नेमका पाऊस येणार आहे ही अंदाज दिला जाईल थांबतो जय हिंद जय